श्री व्यंकटेश स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवुनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाघवरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया सज्जना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तो शुनी वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहणा, करीतो प्रार्थना श्रवण किजे. जननी परित्वा पाळिले, पित्या परित्वा सांभाळिले, सकळ संकटांपासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे. जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालुनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगज्जेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी अपराधांच्या राशी, भेदुनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी, आपल्या बिद्रासी सत्य करी. पुत्राचे सहस्त्र अपराध, माता काय मानी त्याचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी. उडदान माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोणी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोणी असेल कृपावंता. पाषाणासी गुल्मलता, कैसिया परी फुटतील. आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित.
समर्थाचिया घरचे श्वान, त्यासी सर्व देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालुनी झोळी. येणे तुझी बिद्रावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पैयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भगवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंगती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदिशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैसी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुर वचनी. अंगीकार केलिया जनी, मज हांतीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेने अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोल थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हाला हला, तेने निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिनली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधमा. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मदिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांशी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरान माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार, दृढ येथे केलासे. अठरा भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती गोविंदा. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शाडंगधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणील.
नीचरतली रायासी, तिसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वास्थिती मग कैची. गावीचे होते लेंड वोहळ, गंगेसे मिळता गंगाजळ. काकपिष्ठेचे झाले पिंपळ, तयांसी निंद्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अवहेर, समर्थेन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा. करी माझ्या कर्मांचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहो माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परमज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तयान माझी अति सुगमे. ती मी सप्रेमे स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्नानंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते, पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा, कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती, गुणातीता गुणज्ञा, निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुण प्राज्ञा परमेश्वरा, श्रीनिधी श्रीवत्सलांछन धारा, भयकृत भयनाशना गिरिधरा, दुष्ट दैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खानी वैरागरा, मधुमूर दैत्य संहार करा, असुरमर्दिनी उग्रमूर्ती, शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधारिया जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया मुनिजनधेया मूळमूर्ती, शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा पाव आम्हाये समयी. ऐसी प्रार्थना करुनी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश. स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती. आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण किजे सादर. सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पाद पद्मे. सुरेख सरळ अंगोलिका नखे जैसी चंद्ररेखा. घोटी वसुनिळ अपूर्व देखा इंद्रनिळाची परी. चरणी वाळे घागरिया वाकीवर त्या गुजरिया. सरळ सुंदर पोटरिया करदळी स्तंभाची परी. गुडघे मांडिया जानुस्थळ कटी तटी किंकिणी विशाळ. खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनसळा. कटीवरते नाभिस्थान जेथुनी ब्रह्मा झाला उत्पन्न. उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहुनी चंद्रमा अधोमुख. वैजंती करी लखलख विद्युलते परी. हृदयी श्री वत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान. तयावरते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परी तेजाळ. शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाची परी. मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे. कंठी लेली आभरणे सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनिळ. मुख चंद्रमाती निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरांमाजी दंत पंगती जिव्हा जैसी लावण्य ज्योती. अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाने लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख. गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले बरवे पनशिघेसी आले. दोन्ही पातयांनी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा कर्णद्वयाची अभिनव लीळा. कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक, केश कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी, त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव, माझिया भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करुनी तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा. आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदकवरी घालून, तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुणिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ, गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य फलतांदुल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुनी पादारविंदा मग प्रदक्षिणारंभिली. ऐसा षडोपचारे भगवंत यथाविधी पूजिका हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्ण परेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका, जय जयाजी जगपालका भक्तांसी सखा तू एकम. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी. पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थी याचे व्हावे लग्न, धनार्थी यासी व्हावे धन, पुत्रार्थी याचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्तां लागून, व्याधिष्ठांची पीडाहरण तत्काळ किजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग ग्रंथ पठने सरावा भोग, योगाभ्यासासी योग पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निपात. सभा व्हावी वश समस्ता ग्रंथ पठने करुनिया. विद्यार्थी यासी विद्या व्हावी युद्धी शस्त्रे न लागावी. पठने जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसी तिजे मन. एवढे मागतो वरदान कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देविदासासी दिधले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरोणी विश्वास पठन करील रात्रंदिवस. त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरुनी करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण. सर्व कामनेसी साधन पठन एक मंडळ. पुत्रार्थी याने तीन मास धनार्थी याने एकवीस दिवस कन्यार्थी याने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा. क्षयपस्मार कुष्ठादि रोग इत्यादी साधने प्रयोग. त्यासी एक मंडळ सांग पठने करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त त्यासी अधपात सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठनी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वरदिदला कृपा करुणी अनुभवे कळो येईल. गजेंद्राची आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा. उचलून या स्वानंद कंदा सुखी केले तये वेळी. वत्साचे परी भक्तांसी मोहे पानावे धेनु जैसी. मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार भक्तासी घालिसी कृपेची पाखर. हा तयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषुनी वैकुंठ नायक. वरदिदला अलौकिक जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथाचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. अनिक न लागती सायास पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीसी उपदेशी कैलास नायक. पूर्णानंद प्रेम सुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक. मुनी सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी.
त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योगी आणि चंद्रमौळी. शेषाद्री पर्वती उभासे, देवीदास विनवी श्रोतया चतुरा. प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षाची या मंदिरा. काही न लागती सायास, एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान किजे मध्यराती. बसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवणी भाव, वरप्रसाद मागावा. इति श्री देविदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णम्. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.